एकावन्न वर्ष सह्याद्रीच्या दिमागात होता त्याच दिमागात.
गुलालानं माखलेल्या गर्दीचा हा जल्लोष सध्या राज्यात चर्चेचा विषय ठरलाय. संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचं लक्ष लागलेल्या कराड तालुक्यातल्या यशवंतनगर इथल्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा निकाल रविवारी रात्री उशिरा जाहीर झाला. यात सत्ताधारी अध्यक्ष बाळासाहेब पाटील यांच्या पॅनलचा विजय झालाय. भाजपचे आमदार मनोज घोरपडेंच्या पॅनलचा इथे पराभव झालाच, पण भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम आणि त्यांच्या पॅनलचाही धुव्वा उडालाय. गेल्या तीन पंचवार्षिक निवडणुका बिनविरोध करण्यात यश आलेल्या माजी आमदार बाळासाहेब पाटील यांना मात्र यंदा तिरंगी लढतीला सामोरं जावं लागलं. त्यांच्या विरोधात भाजपचे आमदार मनोज घोरपडे आणि ॲडव्होकेट उदयसिंग पाटील उंडाळकर यांचं एक पॅनल, तर भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस रामकृष्ण वेताळ आणि काँग्रेसचे तालुकाध्यक्ष निवास थोरात या तिघांचं एक पॅनल अशी तिरंगी लढत झाली. पण यात विजय अखेर बाळासाहेब पाटील यांचा झाला.
आणि त्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर काही लोकांनी वल्गना केल्या की आम्ही सह्याद्री कारखान्याची निवडणूक घेणार, जिंकणार आम्ही. नाही म्हटलं तर थोडंसं संभ्रमावस्था निर्माण झाली. परंतु एक आहे, कारखान्यावर कुठल्याही प्रकारचं कर्ज नाही. जे कर्ज विस्तारवाढीचं आहे त्याची कर्जाची परतफेड अजून सुरू झालेली नाही आणि ते तिथं सात वर्षामध्ये त्याची कर्जाची परतफेड करायची. कारखान्याचे असेट्स प्रचंड आहेत, प्रॉपर्टी कारखान्याची मोठ्या प्रमाणामध्ये आहे. उसाला दर चांगल्या प्रकारचा दर हा दिलेला आहे. या वर्षी बत्तीसशे चार आपण दिला आणि पुन्हा पन्नास रुपये देणार आहोत. आणि अशा परिस्थितीमध्ये काही लोकांनी वल्गना केल्या निवडणूक लढण्याच्या, पण आपण सर्व बहादर सर्व मतदार बंधू भगिनींनी अतिशय दिमाखाने या निवडणुकीला सामोरं गेलो. मी एक सांगतो की इथं याच शहरामध्ये एकतीस जानेवारीला एक पहिली सभा झाली, बैठक झाली आणि त्यामध्ये या गावानं, या परिसरानं एक दिशा निश्चित केली. आणि तेव्हापासून मग मी जवळजवळ ऐंशी गावामध्ये मी एकटा गेलो आणि तिथं जाऊन सभासदांची हितगुज केलं, त्यांना त्यांचे प्रश्न विचारले, त्यांच्या शंकेचं समाधान केलं, जे खोटं निरेटिव्ह प्रसिद्ध केलं प्रसिद्ध केलं होतं त्याचा त्या ठिकाणी खुलासा केला. आणि मग पुन्हा शेवटच्या या तीन आठवड्यामध्ये आपण सर्वांनी सभा घेतल्या आणि त्या सभेमध्ये आपण आपली भूमिका, आपल्या पी डी पाटील पॅनलची भूमिका मांडली. आणि हे सगळं करत असताना आपण संयम कुठे चुकून दिला नाही. भाषा आपली त्या ठिकाणी खालच्या पातळीवर जाता कामा नये भूमिका आपण घेतली आणि आपण सर्वांनी एक चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं, त्या सर्व सन्मान्य सभासद बंधू भगिनींना हा विजय मी समर्पित करतो. अर्थकारणाच्या धोरणावर राजकारण करण्याची प्रवृत्ती वाढीस लागलेली आहे आणि हा सह्याद्रीचा स्वाभिमानी सभासद, कष्टकरी सभासद हा त्या आमिषाला बळी पडेल अशा प्रकारच्या गोष्टी करण्यात आल्या आहे. आणि वाईट या गोष्टी वाटतंय की मतदान झाल्यानंतर सुद्धा सांगितलं त्याने की मी या गावात चारशे लोकांना पैसे दिले, त्या गावात तीनशे लोकांना पैसे दिले. आकडे बघितल्यावर लक्षात येईल तुमच्या त्या ठिकाणी. आणि एक आहे त्यामध्ये की कायदेशीर दृष्ट्या प्रमुख असलेल्या व्यक्तीने काय बोलावं काय बोलू याचे स्वतः निकष त्या ठिकाणी आहेत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये निव्वळ माझ्याकडे पैसा मी काहीतरी करू शकतो अशा प्रकारची प्रवृत्ती आहे, त्याचा आपण वेळीच बंदोबस्त केलेला आहे. अजूनही आपल्याला भविष्यामध्ये येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत असेल, नगरपालिका असेल, येणारी लोकसभा असेल, विधानसभा असेल, यासाठी आपल्याला सर्वांना कामाला लागायचं आहे.
सह्याद्री कारखान्याच्या निवडणुकीमुळे गेल्या महिनाभरापासून या भागात राजकीय वातावरण चांगलंच तापलं होतं. मतदारांच्या गाठीभेटी, जाहीर प्रचारसभा, त्यात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत होत्या. एकूणच भाजपच्या दोन नेत्यांमधील सौतासुभा बाळासाहेब पाटील यांच्या पथ्यावर पडला आणि त्यांनी आपली सत्ता कायम राखली. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा lokmat. धन्यवाद.